नमस्कार, मी रघुनाथ निरंजन खजूरकर, समाजसेवक, माहिती अधिकार कार्यकर्ता, मुक्काम डोणगाव, ऐरोली, नवी मुंबई. तर आज पाच वर्षापासून मी ह्या आरोग्य विभागाचा पाठपुरावा करत आहे. आरोग्य केंद्र ठराव मंजूर दोन हजार वीसला ग्रामपंचायतनं दिलेला आहे, पुण्यानं दिलेला आहे, मंत्रालयाने दिलेला आहे. फक्त कशासाठी थांबले तुम्हाला सांगू का? डोणगाव ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकने ही जागा न दिल्यामुळे आज पाच वर्षे तिथं नाही तर दवाखाना आज चार वर्षापूर्वीच आपल्या गावात आला असता. या लोकांना मी सतत सांगून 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 तरी पाठपुरावा न केल्यामुळे ही वेळ आज इथं बसायची मला आलेली आहे. कारण त्या जाग्यावर शासन काय म्हणतंय की तुमच्या त्या जागेवर अतिक्रम झालेला आहे, आम्ही तुम्हाला तिथं स्थलांतर करू शकत नाही. त्यानंतर पण दोन हजार तेवीसला मी त्याला विनंती केली की मला अतिक्रम हटवून मला दवाखाना आणायचा आहे, मला जागा द्या पहिला, कारण शासनाची जागा आहे ती, वैयक्तिक कुणाचीही जागा नाही. महाराष्ट्र शासनाची जागा आज ना उद्या तुम्हाला खाली करावंच लागते. त्या निमित्तानं अनेक वेळा सांगून सुद्धा त्यांना पटलं नाही. सोलापूर जिल्ह्याचे जेवढे आरोग्य अधिकारी किंवा इतर अधिकारी आहेत ते सगळे शून्य आहेत कामं. कारण का शासनानं दिलेलं पत्र असते, ज्यावेळी प्रत असते शासनाची, पुन्हा कोणत्या विभागाला पाठवलं, पुन्हा विभागाला पाठवले, आरोग्य सोलापूर जिल्हा आरोग्याला पाठवले. दोन हजार तेवीसला जाता जिल्हा अधिकारी आहे तो त्यावेळी होता, मी फोन करून बोललोय, पत्र मिळालं आणि मला पाठवलं, तरी तो म्हणतोय आम्हाला काय मिळत नाही. म्हणजे त्यांची कामगिरी फक्त सुविधा कशा घ्यायच्या फुकट शासनाच्या आणि राजकीय लोकांच्या पोळ्या भाजत त्यांच्या मागं कसं फिरायचं तर त्यांना तेवढंच काम आहे. जर माझ्या मागण्या हे आरोग्य विभाग स्थलांतर नाही झालं, अतिक्रम नाही निघाला आणि स्मशानभूमी काही नाही निर्णय घेतला तर मी माघार घेणार नाही, तोपर्यंत मी इथंच बसून राहणार आहे. याची शासनाने आणि डोणगाव ग्रामपंचायत आणि ह्या ग्रामसेवकने व्यवस्थितरित्या नोंद घ्यावी हे आपण विचार करा.
आज उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज उपोषणाचा दुसरा दिवस.
शासकीय अधिकारी किती जणांनी तुम्हाला इथं घटनास्थळी भेट दिली?
आजचा दिवस तर कोणी आलं नाही. सध्या ग्रामसेवक आले होते इथं असल्यामुळं, पण बाहेरचा कोणी आलेला नाही. काल तालुका आरोग्य अधिकारी आले होते आयवळे म्हणून सगळ्या कमिटीसोबत, त्यांनी पत्र पण दिले मला, पण त्यांचं मंजूर नाही, कारण त्यांनी सांगितले आम्ही पाठपुरावा करू. अरे तुम्ही पाच वर्षात काही पाठपुरावा केला नाही, आज चार दिवसात काय करणार तुम्ही? तर तुमच्यावर कोण विश्वास ठेवणार? मी त्यांचं मान्य नाही केलं, मी माघार घेतली, मी नाही म्हणून माघार नाही घेणार, मी स्थिर राहील.
म्हणजे आतापर्यंत तुमच्याकडे कोणी दखल घेतलीच नाही?
अजून आज तर कोणीच दखल घेतली नाही.
मग तुम्ही तुमच्या मागण्यावरती ठाम आहेत का?
शंभर टक्के ठाम आहे. मी आता सुद्धा सध्या सुद्धा मी ग्रामसेवकला सांगितले, न्यायालयापेक्षा आणि घटनेपेक्षा कोणीही ह्या भारत देशामध्ये मोठा नाही. कारण न्यायालयाने आदेश दिला तर तुम्हाला तो पालन केलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी गोरगरिबाला मातीत घालत आहात. आज अब्जो रुपयाची करोड रुपयाची सुविधा यायला लागली, दवाखाना मोठा येते, तो फायद्याचा का तुम्हाला घर महत्वाचे तेवढे?
शासनाने तुम्हाला काय पत्रव्यवहार केलाय का?
शासनानं अशा अनेक पत्र, सध्या माझ्याजवळ नव्वद पत्रव्यवहार आहेत, नव्वद पत्र असे पाचशे आहेत अजून घरी माझ्या. यांना पुरावा यांच्याकडे आहेत, म्हणजे पाठपुरावा करत नाही.
म्हणजे बाकीची कुठली प्रक्रिया केली तरी केलेलीच नाही आतापर्यंत.
केलीच नाही त्यांनी. आता ह्या मी ज्यावेळी उपोषणाला बसतो म्हणल्यानंतर ग्रामसेवकाने ह्या कमिटीनं ह्या चौदा तारखेला पत्र दिले ठरावाचं, म्हणजे एवढ्या वर्ष झोपले होते. आता मी बसणार म्हणले यांना माहित आपण अडकणार. हेच जर मला दोन वर्षापूर्वी दिला असता दवाखाना माझा इथं आला असता.
याचं तात्पर्य कारवाई शून्य आहे. प्रशासन
एकदम शंभर टक्के प्रशासन शून्य आहे, फुकटाय राजकीय लोकांच्या मागे फिरत असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
रघुनाथ खजूरकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रघुनाथ खजूरकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रघुनाथ खजूरकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तिरे येथील प्राथमिक आरोग्य केंद्र डोणगावला, तिरे येथील डोणगाव आरोग्य डोणगावला आरोग्य केंद्र, डोणगावला मशानभूमी, डोणगावला मशानभूमी, डोणगावला मशानभूमी.